नमस्कार मित्रांनो, Ajit Birwadkar all in one चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. सर्वप्रथम दिवाळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. खूप विश्रांतीनंतर आपण आता व्हिडिओ करत आहोत. तर आज आपण जाणार आहोत एका अशा मंदिरामध्ये जिथे तुम्हाला नऊ देवींचे दर्शन एकाच मंदिरामध्ये करता येईल. चला तर बघूया कोणते मंदिर आहे हे. या साईडने आलो विरार वेस्टवरून येते तुम्हाला मारंबळपाड्याला. कोणालाही तुम्ही विचारलात तर सांगेल तुम्हाला हे सोनुबाई भवानी मंदिरामध्ये. बघा, आता आपण मंदिराच्या बाहेर आहोत. आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करणार आहोत.
चला तर आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत श्री सोनूबाई भवानी मंदिर, जे की आहे विरार वेस्ट येथील मारंबळपाडा चिखलडोंगरी येथे सुंदर असे मंदिर आहे. मंदिर शंभर वर्ष जुने आहे, पण आता दोन हजार एकोणीस ते वीस या कालामध्ये या मंदिराचा नवीन जीर्णोद्धार करण्यात आला आहे.
हे बघा,
सुंदर मंदिर. मंदिराचा जीर्णोद्धार झाल्यानंतर हे मंदिर अजूनच फेमस झाले, कारण या मंदिरामध्ये नवरात्रीमध्ये खूप मोठा उत्सव साजरा केला जातो. नवरात्रीमध्ये भाविकांची खूप गर्दी असते या मंदिरामध्ये.
Virar मधील श्री सोनूबाई भवानी मंदिर हे मारंबळपाडा येथे आहे आणि तेथील वैशिष्ट्य म्हणजे एकाच ठिकाणी नऊ देवींच्या मूर्तीचे दर्शन आपण घेऊ शकता.
हे एक ऐतिहासिक आणि निसर्गरम्य ठिकाण असून नवरात्रीमध्ये येथे भाविकांची खूप अशी गर्दी असते. या मंदिरात भवानी देवीच्या मूर्तीसह नऊ देवींच्या मूर्ती एकाच ठिकाणी आहेत, ज्यामुळे ते भाविकांचे खास आकर्षण ठरते. जुन्या जाणकारानुसार देवींची मूर्ती एका शेततळ्यात सापडली होती आणि ही वाघावर विराजमान असलेली मूर्ती पाषाणात कोरलेली वैशिष्ट्यपूर्ण.
आणि पौराणिक आहे.
मंदिराच्या आजूबाजूचा परिसर निसर्गरम्य आहे, ज्यामुळे ते पर्यटकांना खूप आवडते. नवरात्रीमध्ये या मंदिरात विशेष असे कार्यक्रम साजरा केला जातो, ज्यामध्ये भाविकांची खूप अशी संख्या येते. महाराष्ट्र सोडूनच देशभरातील खूप ठिकाणावरून लोक या मंदिरात दर्शनासाठी येतात. मंदिराचा सा टायमिंग आहे सकाळी आठ ते दुपारी साडेबारा आणि दुपारी चार ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत, सोमवार ते रविवार. पूर्वी भात शेतात छोटेखानी असणारे कौलारू मंदिर होते. दोन हजार बारापासून मंदिराच्या जीर्णोद्धाराचे काम अध्यक्ष नरसिंह दादू पाटील यांच्या नेतृत्वाखाली सोनुबाई भवानी देवी मंदिर ट्रस्टच्या माध्यमातून सुरू करण्यात आले होते. दोन हजार एकवीस साली जीर्णोद्धार करण्यात आला. यामुळे मंदिराला भव्यता प्राप्त झाली. पंचक्रोशीतील डोंगरपाडा, मारंबलपाडा व नारंगी गावातील काही दानशूर मंडळी तसेच या तिन्ही गावच्या सामायिक संस्था जय भवानी रेती उत्पादक सहकार संस्था यांच्याकडून मंदिरासाठी कायमच योगदान देण्यात आले आहे. मंदिरात शारदीय नवरात्रोत्सव, चैत्र नवरात्रोत्सव, जीर्णोद्धार सोहळा, वर्धापन दिन आदी विशेष प्रसंगी पंचक्रोशीतून तसे रायगड, ठाणे, पालघर या जिल्ह्यातून अनेक भाविक श्रद्धेने येत असतात. सध्या मंदिरात नवरात्रोत्सवानिमित्त विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. मंदिरात गणपती, ग्रामदेवता ब्रह्मदेव, श्री सोनुबाई भवानी देवीसह एकविरा देवी, रेणुका देवी, सप्तशृंगी देवी, तुळजाभवानी देवी, कालिका देवी, महालक्ष्मी देवी, महिषासुरमर्दिनी देवी, शीतला देवी अशा नऊ मूर्त्या असल्याने भाविकांना एकाच ठिकाणी या दर्शन घेता येते. नुकत्याच मारंबलपाडा आणि जलसार रोरो सेवा सुरू झाली आहे. मंदिर मारंबलपाडा जेटीपासून जवळ असल्याने यावेळी भाविकांच्या संख्येने.
बघा, आता आपले मंदिराचे दर्शन तर झाले. आता तुम्हाला बाहेरील परिसर दाखवतो. खूप मोठा असा हॉल आहे आणि प्रत्येक ठिकाणी फ्रेम आहे, त्यामध्ये देवी आणि देवता दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. हे बघा, या साईडला तुम्हाला दाखवतो, देवी आहे. सर्व देवी देवतांचे फोटो लावण्यात आले आहेत. ही पाठची साईड आहे. हे बघा, सर्व देवी आहेत. तुम्ही झूम करून वाचा नावे वगैरे, सुंदर असे आहेत. तुम्हाला एक देवी दाखवतो जी की आमच्या दाभोलचीच आहे. हे बघा, इथे आहे चंडिका देवी, माझ्या गावची देवी आहे ही. हे बघा, ज्या ज्या महाराष्ट्रात प्रसिद्ध देवी देवता आहेत त्यांचे हे बघा, कालिका माता, अशा खूप अशा फोटो लावण्यात आले आहेत मंदिराबाहेर. हे बघा, रेणुका देवी.
या साईडला बघू शकता तुम्ही सप्तशृंगी माता. या साईडला बघूया महालक्ष्मी माता. असे सुंदर असे देवी देवतांचे फोटो लावण्यात आले आहेत. हे बघा जीवदानी माता, विरारची जननी. त्यानंतर इकडे बघा वज्रेश्वरी देवी. हे बघा इकडे आहेत सुरुवातीला ते सोनूबाई देवी आहेत, तिकडे आहेत. हे बघा सुंदर असे मंदिर आहे, त्यामध्ये खूप प्रकारचे फोटो लावण्यात आले आहेत. तुम्ही झूम करून वाचू शकता. हे बघा गणपती देव, त्या साईडलाही गणपती देव एंट्रीला आहे, या साईडला एंट्रीला गणपती देवच आहे. हे बघा तर असे खूप प्रमाणात फोटो लावण्यात आले आहेत देवींचे. तुम्ही बघू शकता महालक्ष्मी देवी पुन्हा एकदा. तर अशा प्रकारे सुंदर असे मंदिर आज आपण एक्सप्लोअर करायला आलेलो. तुम्ही या मंदिरामध्ये नक्की जावा. हे बघा मंदिराचा हॉल वगैरे केवढा आहे, स्वच्छता केली जाते.
आता पुन्हा तुम्हाला एकदा मंदिर बाहेरून मी दाखवणार आहे. त्याच्या आधी हे बघा बाहेरील कसला व्ह्यू दिसतोय, आता बाहेरून तुम्हाला दाखवतो. हे बघा Sonubai Bhavani mandir, इथे थोडी माहिती लिहिली आहे मंदिराबद्दल आणि नवरात्र उत्सवाचा कार्यक्रम साजरा केला जातो त्याची सर्व माहिती आहे. तुम्ही झूम करून नक्की वाचा. टाईम वगैरे लिहिण्यात आले आहेत. मी डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस प्रॉपर आणि टाईम टाकेन. हे बघा इथे मंदिराची पूर्ण माहिती लिहिली आहे. जुना मंदिर कसा होता ते तुम्ही झूम करून वाचा. हे बघा सुंदर असे मंदिर बाहेरूनही तुम्हाला पाहता येईल. भव्य असे मंदिर आहे. या मंदिरात तुम्ही नक्की जावा आणि आल्यानंतर तुमचा एक्सपिरियन्स नक्की सांगा कमेंटमध्ये.
फायनली आलो घरी. तर आज आपण गेलो विरारमध्ये असणाऱ्या सोनू भवानी मंदिरामध्ये. तर हे मंदिर तुम्हाला माहीत होते का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि या मंदिरामध्ये नक्की जावा तुम्ही फॅमिलीला घेऊन, कारण एकाच ठिकाणी तुम्हाला नवदेवीचे दर्शन करता येईल. सुंदर असे मंदिर आहे, गर्दी वगैरे काहीच नसते. असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये.